गोंदिया जिल्ह्यात होऊ घातलेल्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट स्वबळावर लढणार असल्याची घोषणा पक्षाचे ज्येष्ठ नेते व खासदार प्रफुल्ल पटेल यांनी आज गोंदियात केली. तसेच आज संध्याकाळपर्यंत तिकिटांचे वितरण करण्यात येणार असल्याचीही माहिती त्यांनी दिली. दरम्यान जिल्ह्यातील भावी नगरसेवकांच्या मोठ्या संख्येने आज खासदार प्रफुल्ल पटेल यांची भेट घेतली. राज्यात महायुतीची सत्ता असली तरी स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावना आणि तयारी लक्षात घेता आम्ही निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्याचे खासदार पटेल यांनी स्पष्ट केले. गोंदिया जिल्ह्यात गोंदिया व तिरोडा या दोन नगरपरिषदांसह गोरेगाव आणि सालेकसा नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत. उमेदवारांची अधिकृत घोषणा आज रात्री उशिरा करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले.
गोंदिया भंडारा जिल्ह्याच्या नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका आम्ही राष्ट्रवादी म्हणून जवळपास लढायचा ठरवलेलं आहे. एखाद्या ठिकाणी शक्यता आहे भंडारा जिल्ह्यामध्ये, पण अजून ते अधिकृतपणे आम्ही आज ठरवणार आहोत. पण एक गोष्ट नक्की आहे की आम्ही स्वबळावर लढणार आणि महायुतीचा धर्मसुद्धा आम्ही पाळणार. कारण राज्य आणि देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना जे काही या निवडणुकीमध्ये निकाल जसा लागेल त्याच्यानंतरही आम्ही आमचे मित्रपक्ष आहे त्यांच्याबरोबर कसं म्हणजे जुळवता येईल याच्याही आम्ही लक्ष घालणार आहोत, काळजी घेणार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गोंदिया जिल्ह्यात सक्षम असून आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांचे पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार विजयी होतील, असा ठाम विश्वास खासदार प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केला. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.